गॅसच्या टाक्या डिलिव्हरी करणारा बोगस डॉक्टर बनला आणि दहा वर्षांपासून तो डॉक्टर असल्याचा बनाव करून लोकांकडून पैसे घेऊन लोकांना लुटत होता स्वतः घरी औषध तयार करून सोलापूर जिल्ह्याच्या शिबिराच्या नावाखाली फसवणूक करून गोरगरीब लोकांना रुपयांची हजार हजार औषधे दे देऊन लुटमार करण्याचा प्रकार वीरेंद्र भालचंद्र जाधव कलीम इब्राहिम शेख आणि त्याची टीम राहणार सत्तर फूट रोड अभी हॉटेलच्या पाठीमागे सोलापूर लक्ष्मी केअर सेंटर या नावाने क्लिनिक सुरू करून गेल्या वर्षांपासून मी डॉक्टर आहे आणि मी स्वतः औषधे तयार करतो म्हणून घरी पेनकिलर सारखे मिश्रण करून लोकांची फसवणूक करत होता बऱ्याच लोकांचे बोगस डॉक्टर वीरेंद्र भालचंद्र जाधव कलीम इब्राहिम शेख याच्या विरोधात तक्रारी होत्या अनेकांना त्याच्या औषधापासून साईड इफेक्ट झाल्या झाले होते गुन्हे दाखल असून देखील लोकांच्या जीवाशी तो खेळत होता उत्तर सोलापूर वडाळा या ठिकाणी पाच महिला बोगस डॉक्टर कलीम शेख बोगस डॉक्टर विरेंद्र भालचंद्र जाधव यांचा शिबिर चालू असताना गावातील ग्रामस्थांना संशय आल्याने त्यांनी लगेच वडाळा रुग्णालयाचे डॉक्टर लांडे यांना याबाबत माहिती दिली घटनास्थळी सोलापूर जिल्ह्यातील बोगस डॉक्टर शोध पथक आणि तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी यांनी स्वतः जाऊन सर्व प्रकार उघडकीस आणला त्यांच्यावर तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे वीरेंद्र भालचंद्र जाधव व कलीम इब्राहिम शेख राणा सत्तर फूट रोड अभी हॉटेलच्या पाठीमागे लक्ष्मी केअर सेंटर यांच्यावर अनेक ठिकाणी गुन्हे दाखल आहेत तरी नागरिकांनी या बोगस डॉक्टरांपासून सावध राहावे